दिवसभर शेतात काम करून नवरा थकत होता. रात्री तो बायकोला थोडा पण वेळ देत नव्हता. नवरा झोपल्यावर बायको शेजारच्या घरी जाऊन रात्री. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमला एका तासापासून शेजारच्या नयनसोबत बोलत होती. तिचा नवरा गोपाल शेतातून घरी आला आणि हातपाय धुवून तो घरात बसला होता. त्याने कमलाला आवाज दिला. दोन तीन आवाज देऊन पण कमला आली नाही. तो घरामधून बाहेर आला. त्याला कमला शेजारच्या नयनसोबत बोलताना दिसली. गोपालने कमलाला परत आवाज दिला. कमलाने बघितले की तिचा नवरा तिला आवाज देत आहे. ती घरी आली आणि गोपालला बोलली, काय हो, थोडा पण दम नाही का तुम्हाला? येत होते ना मी. गोपाल म्हणाला, अगं मला भूक लागली खूप, लवकर जेवण बनव आणि मला झोपायचं आहे निवांत. कमला तिच्या नवऱ्याकडे थोडं रागाने बघते आणि बोलते, तुमचं ना रोजचं आहे असं जेवण करणे आणि झोपून राहणे. गोपाल कमलाला म्हणाला, मी खूप दमून येतो ग शेतामधून. कमलाने जेवण बनवले. गोपाल जेवून लगेच झोपला. कमला नाराज होऊन त्याच्या बाजूला बसली होती. गोपालने कमलाकडे बघितले आणि तिला म्हणाला, तू पण झोपून जा. कमला म्हणाली, मला नाही येत झोप, तुम्ही ना मला थोडा वेळ तर देत जा, बोलत जा थोडं वेळ माझ्यासोबत. गोपालला झोप लागली होती. कमला थोडा वेळ बसली आणि नंतर ती पण झोपायला गेली. गोपालला रात्री जाग आली. त्याला तर तिथे कमला दिसली नाही. त्याला वाटलं असेल बाजूच्या खोलीत. तो तिला बघायला गेला तर ती बाहेरून खोलीमध्ये येत होती आणि दुसरीकडे त्याचा शेजारचा नयन जाताना दिसला. गोपाल झोपेमध्ये होता, त्यामुळे त्याला काही समजले नाही आणि तो परत झोपी गेला. कमला अगोदर तर गोपालला बघून ती लवकर घरामध्ये आली आणि दरवाजा बंद केला. काही दिवसानंतर कमला तिच्या नवऱ्याला आता कधी असं बोलत नव्हती की तुम्ही थोडा वेळ देत जा. ती आता गोपालला बोलायची की लवकर जेवण करून झोपून राहा. गोपाल कधी कधी विचार करायचा की कमला अगोदर तर बोलायची की मला थोडा वेळ द्या, पण आता का नाही बोलत. तसं त्याचं कारण होतं की कमलाची शेजारच्या नयनसोबत जवळीक वाढली होती.
त्या दिवशी गोपालने कमलाला बाहेर येताना बघितले होते. ती शेजारच्या नयनच्या घरामधून आली होती आणि रोज पण असंच सुरू होतं. गोपाल शेतातून काम करून दमून यायचा आणि तो लवकर झोपायचा. गोपाल जेव्हा गाढ झोपेत असायचा तेव्हा कमला रात्री नयनच्या घरी जात होती त्याला भेटायला, कारण तिला गोपाल थोडा पण वेळ देत नव्हता. नंतर गोपालच्या लक्षात येऊ लागलं की कमला रात्री कुठेतरी जाते आणि एक दिवस त्याने कमलाला जाताना बघितले. तो मनातून एकदम तुटला होता. त्याला वाटलं नव्हतं की कमला असं काही करू शकते. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.